श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी समर्थ महाराजांवर सदैव निष्ठा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी कृपा कायम असणारच आहे. चला मग प्रार्थना करूया आणि आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन ऐकूयात. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला गोड बातमी मिळू शकते. बाळा, तुझ्या जीवनात तुला खूप आनंद मिळणार आहे. आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार करणार आहे. बाळा, आजच्या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. जीवनात जे हवं आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. फक्त बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप कर. बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना मी पूर्ण करणार आहे. तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक अडचण स्वामी सोडवणार. बाळा, कुठल्याही क्षणी तुझ्या जीवनामध्ये चमत्कार होऊ शकतो. तुला आनंदाची बातमी मिळू शकते. सहमत असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. बाळा, ज्यांचं मन सुंदर असतं त्याचे जीवन देखील सुंदर बनतं. मन सुंदर असणे म्हणजे काय? त्यामागे सर्वांसाठी प्रेम, आत्मविश्वास असणे, सर्वांसाठी चांगले विचार असणे म्हणजे सुंदर मन. बाळा, तुझं मन जर तुला सुंदर बनवायचं असेल तर आजचा संदेश तुझी सर्व मदत करणार आहे. बाळा, जीवनाचा गाडा पुढे नेण्यासाठी तुला एका सारथीची गरज आहे आणि ते सारथी स्वामींच्या रूपामध्ये तुला लाभले आहेत. ते तुला ज्या गोष्टी सांगत आहेत तू त्या फक्त नीट शांतपणे ऐक. जर तू कोणाचं वाईट केले असशील तर कधीच समजू नको की तुझं चांगलं होईल. जर तुझ्यामुळे इतरांचा तोटा झाला तर तुझा देखील नक्की तोटा होईल. म्हणून आपल्या हातून कधी काही चुकीचं घडणार नाही याची दक्षता तू नक्की घ्यायला हवी. बाळा, जीवनाच्या या सुंदर प्रवासामध्ये तुला अनेक अडथळे येतील, परंतु या अडथळ्यांवर मात कशी करायची हे सर्व देव तुला मार्गदर्शनातून सांगतच असतात. म्हणून देवाचे मार्गदर्शन ऐकत जा, चुकवत जाऊ नकोस. आजचा हा संदेश देवाने खूप प्रेमाने तुझ्यासाठी पाठवला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि मगच पुढे जा. बाळा, जीवनात येणाऱ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात देवाच्या गोड नामस्मरणाने जर होत असेल तर दिवसभरात कुठलीच नकारात्मक शक्ती तुझ्या आसपास देखील येऊ शकत नाही. बघ, देवाच्या नामामध्ये किती शक्ती आहे आणि ही शक्ती आपण अजिबात सोडायची नाही. दिवसाची सुरुवात झाली की लगेच देवाचं नाव घ्यायचं. आपले गुरु, आपले परमेश्वर नेहमी आपल्या पाठीशी आहेत असं आपण खंबीरपणे आपल्या मनाला सांगायचं. जी गोष्ट शक्य आहे ती होणारच आहे आणि जी गोष्ट अशक्य असेल ते देखील तुझ्या मनाप्रमाणे शक्य होईल. तुझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. बाळा, जीवनात कधीच काही फुकट मिळत नसतं. प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करावेच लागतात, म्हणून कष्टासाठी तयार हो. जे काही मिळवायचे आहे त्यासाठी तुला मेहनत करावीच लागणार आहे. कारण बाळा, देव देखील त्यांचीच मदत करत असतात जो स्वतः काहीतरी कष्ट करत असतो. देव त्याची मदत कधीच करत नाही जो काहीच करत नाही, जो फक्त हातावर हात धरून बसलेला असतो. देव त्यांच्याकडे कधीच लक्ष देत नाही. म्हणून जीवनात होईल तेवढा प्रयत्न करत राहा.
बाळा, असं काही वाटून घेऊ नकोस. असं कधीच समजू नको की तुझ्या वेदना, तुझं दुःख माझ्यापर्यंत पोचत नाही. तुझ्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत असते. तू जे काही माझ्याशी बोलत आहेस ती प्रत्येक शब्द, ती प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत आहे. फक्त बाळा, प्रत्येक कार्यासाठी एक विशिष्ट वेळ असते आणि ती वेळ एकदा आली की तुझं सर्व आयुष्य बदलून टाकणार आहे. त्यामुळे बाळा, घाबरू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट कर. बाळा, ज्या वेळेस तुझ्या हातून एखादी चूक होत असते, ती चूक झाली की त्या चुकांची शिक्षा शेवटपर्यंत आपल्याला भोगावीच लागते. म्हणून बाळा, पुन्हा पुन्हा तुझ्या हातून चुका होऊ देऊ नकोस. मी देखील तुला मदत करणार आहे. बाळा, हे जीवन तुझ्यासाठी खूप सुंदर आहे. ते अजून सुंदर बनवण्यासाठी तुझी बुद्धी चालव. तू तुझ्या ज्ञानामध्ये भर घाल.
बघ, एक दिवस असा येईल की सर्वजण तुझे यश बघून भारावून जातील. बाळा, हे यश तुला मिळणारच आहे. ते फक्त तुझेच नाही तर तुझ्या कुटुंबाचा देखील गौरव करणारे असेल, कुटुंबाचे देखील भले करणारे आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींना आनंदी ठेवण्यासाठी मी देखील तेवढाच कटिबद्ध आहे, कारण बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस.
स्वामी तुमच्यावर प्रत्यक्षात आशीर्वादित करत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. स्वामी म्हणतात, आता जर तू या परिस्थितीतही माझ्याकडे काही मागू इच्छित असशील तर मी तुला ते देईल, कारण तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. बाळा, तू केलेली कुठलीही प्रार्थना वाया जाणार नाही. तुम्हाला मदत करण्यासाठी तुम्हाला हवा असलेला पैसा येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तू जे काही कर्म करत आहेस त्यावर मी माझे लक्ष ठेवून आहे. तू कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नये याची मी दक्षता घेत आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे की तुला माझे मार्गदर्शन प्राप्त होत आहे. तुला कोणत्या दिशेने वळायचे आहे हे देखील तुला माहीत होत आहे. त्याच मार्गावर पुढे चालत राहा, कारण या मार्गावर तुला ते सुख, संपत्ती, वैभव, आनंदाचे क्षण, नाते सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझ्यातील तो दुरावा नष्ट होऊन तुला ते आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहेत. बाळा, मी तुला कधीही एकटे सोडत नाही. तो आनंद आता तुला प्राप्त होईल ज्याची तुला ओढ आहे. तुझी परिस्थिती एक काही वळण घेत आहे, ज्या वळणावर आता तुला तुझ्या कुटुंबातील खूप काही चांगले दिवस पाहायला मिळणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, कारण आता तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. लक्षात घ्या, स्वामींकडून येणारे शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे आणि तेव्हा कुठे न घाबरता पुढे चालत राहा, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे आणि तुम्हाला एक नवीन संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीला तुम्हाला शोधायला जावे लागणार नाही, कारण देवदूत तुमच्यापर्यंत ती संधी आणून देणार आहेत. त्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे, तर उभे राहा आणि देवाकडे वळा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळाल तेव्हा तुम्हाला सर्व काही चांगले आणि आनंदच प्राप्त होईल.
विश्वास ठेवा, तुमच्यासाठी देवाची एक योजना आहे, ते तुमच्या जीवनापेक्षाही चांगली आहे. काही वेळा गोष्टी नियोजित केल्याप्रमाणे होत नाहीत, परंतु त्याचे कारण असे की देवाकडे तुमच्यासाठी आणखी काही चांगले आहे जे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले नाही, पण पुढील काळात ते तुम्हाला मिळणार आहे. ते तुमच्या मार्गावर आहे. जेव्हा तुम्ही पुढे येतात तेव्हा तुमचा मार्ग तुम्हाला पुढे पुढे दिसू लागतो. तेव्हा पुढे चालणे थांबवू नका, पुढे चालत राहा, आपले कर्म निरंतर करत राहा, कारण यातूनच तुम्हाला मोठ्या आयुष्याची संधी आणि खूप काही प्राप्त होणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा त्या देखील पूर्ण केल्या जातील. चिंता करत बसणे सोडा आणि देवावर विश्वास ठेवून आपल्या कर्मांवर देखील विश्वास ठेवा. पुढे चालत राहा, कारण स्वामी तुमच्यासाठी खूप काही मोठे कार्य करत आहेत. त्यातील देवाची योजना फार मोठी आहे, जी तुमच्या सुखासाठी, आनंदासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करत रडत बसणे हे फार चुकीचे आहे, कारण जिथे वेदना आणि दुःख निर्माण होते त्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त होताना खूप काही कठीण वाटते. पण चिंता करू नका, देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी घडत आहे. ते घडत असताना तुम्हाला त्या सर्व काही आनंद प्राप्त होणार आहेत. देवाची योजना ही तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे, अफाट आहे. तुम्ही ज्या दुःखांना सामना करत आहात ते दुःख आता देव नष्ट करणार आहेत आणि तुमच्यासाठी सुखाचा वर्षाव होणार आहे.
जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर मी स्वामींचं प्रिय बाळ कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मार्गातले येणारे अडथळे स्वामी दूर करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमची मुले बाळे सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण राहोत. स्वामींच्या भगवंताच्या नामस्मरणात राहोत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सतत येत राहो. तुमची सर्व कार्य पूर्ण होवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.